कमर रहे कमर रहे चाहिए। चाहिए। 1 okay. आपण बघू शकाल की जे जवान या भारत देशाचं संरक्षण करतायत वेळोवेळी त्यांच्यावरती हल्ले होत आहेत संरक्षण मंत्रालय झोपण्याच्या परिस्थितीमध्ये आहे कोणत्याही पर पद्धतीचे ठोस पावलं उचलली जात नाही मला असं वाटतं एकीकडे शेतकरी जसा त्रस्त झाला आहे तो आत्महत्या करतो आहे दुसरीकडे जे जवान जे वीर जवान आपल्या देशाचं रक्षण करतात त्या जवानांवरती असे भ्याड हल्ले होत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या जवानांना श्रद्धांजली देत असताना खरोखर त्यांच्या कुटुंबियांवरती काय कुठची परिस्थिती उद्भवली असेल खरोखर याचं दुःख होतं आणि म्हणूनच आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज ठाण्यात नव्हे तर उभ्या महाराष्ट्रामध्ये सगळी ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता एकत्रित येऊन ह्या पद्धतीचं निदर्शनं करत आहोत आम्ही विरोध करत आहोत आणि त्याचबरोबरीनी कुठेतरी या संरक्षण मंत्रालयाने त्यांच्या या डिपार्टमेंटनी कुठेतरी ठोस पावलं उचलून या आतंकवादी हमल्याच्या विरोधात काहीतरी कारवाई करावी अशी अपेक्षा आहे नाहीतर त्यांनी सरळ राजीनामा द्यावा श्ट्र, सर्जिकल स्ट्राईक केला होता मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात प्रचारात देखील सर्जिकल स्ट्राईक वापरण्यात आलं काय वाटतं यंदा काय आता पंतप्रधान पुन्हा झालेलं आहे ग्रह खातं जे अमित शाहकडे कुठं सर्जिकल स्ट्राईक हे फक्त निवडणुकांपुरतच मर्यादित आहे की सुद्धा मला असं वाटतं त्या सर्जिकल स्ट्राईकवरती पिक्चर देखील काढण्यात आला त्या पिक्चरपेक्षा या नाटकांपेक्षा जर का खऱ्या अर्थाने आपण बघाल आठ दिवसांमध्ये नऊ जवान शहीद होतात वेळोवेळी असे हल्ले होत आहेत वेगवेगळ्या पग प्रकारचे त्या लोकांनी न्यायव्यवस्था तिकडे काश्मीर आणि जम्मू काश्मीरमध्ये बदलण्याचा प्रयत्न केला आणि तरीच असे असे हल्ले होत असतील आणि आपले जवान शहीद होत असतील खरोखर दुर्दैव आहे हे केंद्र सरकार आणि त्याचबरोबर हे संरक्षण मंत्रालय जर का कोणत्याही पद्धतीची अशी धाडस कारवाई करत नसेल तर मला असं वाटतं ते असक्षम आहेत तिकडे बसण्यासाठी आणि म्हणूनच आम्ही त्यांचे राजीनामे मागतोय गडचिरोलीमध्ये देखील पोलीस जखमी आहेत मात्र काही लोकांना कंटस्नाम बारा बारा जे माओवादी आहेत त्यांना शहीद करण्यात आलेले आहेत राज्य सरकारने एकावन्न लाखाचं बक्षीस जे आहे त्या पोलिसांना देण्यात आलेलं आहे मला असं वाटतं की हे एकदाचं बक्षीस झालं बारा जण गेलेल्याचं आपण बघतोय हे माओवादी पण दररोजच्या दिवसांमध्ये ज्या पद्धतीचे हल्ले आपल्या या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसवरती या लाईन ऑफ कंट्रोलवरती होत आहेत त्याच्या बाबतीत कोणीच त्याच्यामध्ये दखल घेत नाही हे कुठेतरी हे थांबलं पाहिजे वेळोवेळी जर का अशा पद्धतीच्या घटना घडत असतील आपण विचार करू शकता की जे जवान या देशाच्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी तिकडे जीवाचं रान करत आहेत त्यांच्यावरती असे हल्ले होत आहेत त्यांच्या घरावरती त्यांच्या नातेवाईकांवरती काय परिस्थिती उद्भवत असेल आणि त्याच्यासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकार ठोस पावलं नसतील उचलत तर हे मला असं वाटतं याचा विरोध करणं गरजेचं आणि नुसतं शिवसेना पक्ष म्हणून नव्हे तर सर्वसामान्य जनता देखील याच्यामध्ये उतरली पाहिजे राजीनाम्याच्या ठाकरे नक्की संरक्षण मंत्रालयाच्या मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा नाहीतर ठोस कारवाई करावी जेणेकरून ह्या देशाला ज्या जो विश्वास आहे या संरक्षण या संरक्षण मंत्रालयावरती तो तरी कुठेतरी अंमलात आणल्यासारखा होईल नाहीतर त्यांची कारवाई जी आहे ती फक्त थातुरमातूर असेल आणि फक्त आश्वासित करत असतील की आपला देश सुरक्षित आहे तर हे जवान शहीद होत असताना आपल्याला दिसतं की आपला देश जरी सुरक्षित असला तरी दैनंदिन दिवसामध्ये ह्यांचं जीवन हे अतिशय असुरक्षित आहे आणि असे जर का बळी जात असतील तर हे वाईट आहे नक्कीच वेळोवेळी वेड़ जर का आपण बघाल की अशा पद्धतीचे प्रश्न स्वतः उद्धव साहेबांनी उपस्थित केलेले आहेत आमच्या पक्षातील कितीतरी मंत्री हे म्हणत हे हल्ला झाल्यावरती आपण डोळे उघडतो आहे पण त्याच्यासाठी आपण कोणत्या प्रकारची प्रिकॉशन घेतो आहे आणि जर का एखादी गोष्ट जर का आपण अंमलात आणण्याचं ठरवलं या केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारनी तर त्याची अकाउंटेबिलिटी आहे का म्हणजे एक वर्ष आपण जर का संरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर सगळं सीड्सावर झाल्यानंतर जर का आपण त्याच्यावरती परत अंमलबजावणी कुठच्या पद्धतीची करतो आहे का वेळोवेळी त्याचं संरक्षण होतं आहे का हे बघण्याची गरज आहे आणि जर का मंत्रालयाचं जर का ह्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर त्यांना वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीचे विरोध होत आहेत okay, थँक्यू